Raj Thackeray पुन्हा फडणवीसांना प्रत्युत्तर दिलंय. आमचा कोणत्याही उद्योगपतीला विरोध नाही, पण मुंद्रा पोर्ट सोडलं तर एकही पोर्ट अदानींनी बांधलेलं नाही. इतर पोर्ट डोक्याला बंदूक लावून विकत घेतली असा आरोप Raj Thackeray केलाय.
पोर्ट्स याच्यामध्ये एक मुंद्रा पोर्ट सोडलं तर जेवढी पोर्ट्स आत्ता त्या गौतम अदानींच्या हातामध्ये आत्ता आहेत यातलं एकही पोर्ट हे गौतम अदानींनी स्वतःहून उभं केलेलं पोर्ट नाही. ही दुसऱ्यांची पोर्ट्स होती, त्यांना गनपॉईंटवरती आणून त्यांच्याकडनं ही संपूर्णपणे पोर्ट्स विकत घेतलेली आहेत. त्याच्यामुळे उद्योगाला विरोध आहे वगैरे हे असल्या मूर्खपणा माझा बोलण्यातनं नव्हता आणि नाही आणि येणारही नाही कधी. परंतु एक गोष्ट मला आपल्याला नमूद करू इच्छितो मी आपल्यासमोर की या सगळ्या ह्याच्यामध्ये अंबानी घ्या, टाटा घ्या, अजून कोणी उद्योगपती घ्या, बिर्ला घ्या, कोणी, यांनी एन-, यांची एम्पायर स्वतः उभी केलेली आहेत, यांनी यांचे उद्योग स्वतः उभे केलेले आहेत. म्हणजे आज जर समजा तुम्ही विमानतळ ही एक जर समजा गोष्ट बघितली तर सात का आठ विमानतळं आज गौतम अदानींना देण्यात आलेली आहेत केंद्र सरकारकडनं, आणि त्यातलं फक्त एक नवी मुंबईचं विमानतळ सोडलं तर एकही विमानतळ हे गौतम अदानींनी बांधलेलं नाही.